काही नाही, हिच्या प्रेमात बिमात नाही झालो मी येडा.
सकाळपासून जेवण नाही केलंय, म्हणजे खाल्लंच नाही काही. नाश्ता केला फक्त, तो पण अर्धा समोसा खाल्ला होता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये.
तो चलिए शुरू करते हैं.
तर आजचा आपला ब्लॉग असणार आहे सॉन्गच्या BTS वरती. सो आपला आज डे फर्स्ट डे सॉन्गचा शूटचा आणि आत्ता आपण आहे अलिबागमध्ये, बघू शकता जेरी आपल्यासोबत. आणि आता आपल्याला म्हणजे आत्तापर्यंत आपण जे असं केलं नाही ना, असं एकदम हटके आज काहीतरी करणार आहे आपण. जेवढे पण सॉन्ग केले त्याच्यामध्ये नॉर्मली मी नोबिता म्हणून ॲक्ट केलेला आहे, बट आजचा ॲक्ट आणि आजचा हे जे सॉन्ग शूट करतो एकदम भारी स्टोरी, एकदम मिनिंगफुल असणार आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि आजचा लुक बघायला विसरू नका. ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. सो आता उशीर झाला थोडासा म्हणून काय बोलत नाही जास्त. सो डायरेक्टली आपण जाऊया सेटवरती, अजून मेकअप वगैरे पण करायचा आहे. सो चला.
2 hours later.
तर जसं की तुम्हाला सांगितलं होतं की हा सगळ्यात म्हणजे अलग असणार आहे, नेक्स्ट लेवल असणार आहे हा शूट सॉन्गचा आणि आपला लुक वगैरे. तर हा आपला लुक आहे, बघू शकता तुम्ही. हा लुक बघून तर गेस करू शकता की माझं हे काय कॅरेक्टर काय असणार आहे सॉन्गमध्ये. आणि सॉन्गमध्ये खूप सारे ट्विस्ट पण आहेत. सो बघा, BTS तुम्हाला मी दाखवणारच आहे.
काय काय ये बाहेर बघ एकदा जादू. काय कसं वाटलंय?
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर.
हे काय होतं?
खूप भारी वाटते, असा एकदम छान लुक केलाय.
खूप खूप वाईट मेकअप आहे. हे चेक कर.
परिणाम देतात.
त्याचे परिणाम ह्या असे होतात मग, असे होतात. कबीर सिंग पेक्षा बेकार हालत.
नवीन आहेत का हो ते? हा, बोला.
नमस्कार पब्लिक.
काही नाही, हिच्या प्रेमात बिमात नाही झालो मी येडा. मला टेन्शन आहे.
आहे ना? तुम्हाला कसं वाटतंय काकू? खरं खूप आनंद होतोय का? खूप आनंद.
माझ्या लेकीवर जळणारे पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे ते असं होतं.
हा, जाणाऱ्यांच्या तोंडावर थू आहे. आहे का नाही का?
बच्चों को डराने की निंजा टेक्निक.
कर बरं, एकदा एकदा दाखव ना.
घाबरेल तो.
कशासाठी घेतलं?
ते बोलती काय बोललं, सॉस आहे.
हो, इकडे बघ की, तो टॅमॅटो सॉस आहे. तुला
कॅमेरा लेन्स आहे ना इकडं.
गणपती बाप्पा. खरा येडा आहे तो.
गोळीचा असर उतरला ना, परत वेडा होणार. गोळी देऊन त्याला चांगला केलं. हे बघ, त्याचा टाइम बघ किती वाजता वेळा चांगला होईल तो, परत त्याला गोळी द्यायला वेडा व्हायची.
हो, आता येड्यावानी कर ना परत बघ. तो बघ, तो बघ, मुंडकं वगैरे हलवायला लागलं बघ. ओक ओक ओक.
तुम्हाला काय चांगला वाटलं तो? आम्ही
चांगला नाही तो, त्याच्या जवळ जाऊ नका.
मेंटल हॉस्पिटल असतो ना, तिथे त्याला आणलं भाड्याने एक दिवसासाठी. मग आता त्याला ते इंजेक्शन दिलं आहे चांगला बघायचं म्हणून. आता इंजेक्शन जरा झाला आला कमी उतरला, मग तो परत या टाकून मग तेव्हा जवळ जवळ जायच्या तो चावेल वेळ.
हा.
त्याला चावतो तो. आणि हसू नको, गंमत करते याला.
तो बघ गेलाय, गेलाय बघ तो बघ. तो गेलाय.
चल हे घे
जावा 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 जावा.
मार खायला पटापट घ्या.
कितना बड़ा है.
क्या नहीं बोलने का?
भिखारी को भिखारी नहीं बोलने का. भिखारी का घर देख कितना बड़ा है. ये देख भिखारी. ये जॉर्डन देख, जॉर्डन. ये जॉर्डन है, जॉर्डन.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अर्ध्याला ब्रेक जेवू देत.
कोणता काढायचा?
तिकडे जेवू दे ना अर्ध्याला.
एवढा टाइम लागला ते आलो पोरं.
मेकअपवाला ब्रेक घ्यायचा, मेकअपवाला एक तास घालूया मस्त जरा.
वाव.
मग कसं होईल माहिती आहे काय? मग कोण जेवेल, कोण नाही जेवणार असं होणार.
खोपडी वाव.
तर आपण तसं केलं.
ह्या स्पीडला चालेल ना, पण 50 वर्ष मॅच चालली 20 20 घालले. अजून किती शॉर्ट होईल बघा. आता हा यालाच किती वेळ लागेल त्यालाच खायला उभी त्याला. चिवडा खाणार.
काय ठेवायचं खायला? तू नाही खाल्ला का लग्नाचा लाडू?
त्याला भरवायचं माझ्या लग्न.
कधी भरवणार आहे मग?
शूट झाल्यावर.
लाडू खायचा भाऊ तुला.
मला आवडत नाही लाडू बिडू.
उद्याचं शूट लय भारी आहे.
उद्या माझ्या
काय उद्या?
संजू मेसेज.
ती तिच्याकडे फराळ घेऊन ती अशी अशी जवळ येईल. हा इथे जवळ येईल.
सॉन्ग आहे.
दोघांची लुक लुक त्याच्यानंतर तो शॉट आहे
संजू राठोड.
तो येणार आहे का?
लागलेला असेल. हा इथे दिलेला आहे याला आणि हा बसून खातोय आणि त्यात त्यांनी फोन करते, तो शॉट असेल.
याला फक्त हा टी आहे ना, आता आपण काढला तर फक्त याला नॉर्मल इकडे कर, नॉर्मल झालं टी.
ती वाटला पण पाहिजे तो.
वाटेल ना, हे जास्त हे झालं, हे कर ना थोडंसं.
फील फील आलं पाहिजे बस. चल सुनीत.
I love you. Do you love me? I feel you. Do you feel me? I love you. Do you love me? I miss you. Do you feel me? I need you, yeah.
Very nice, very nice. येऊ दे, येऊ दे अजून. Feel कर. हां, ये पुढे अजून. दात दाखव. ये पुढे.
आणि फिक्स खाली डोक्यात नको सांग.
त्याच फीलनी
खुशी काय अशी.
चल. चल मग तू जेवण करून बघ, तुझं जेवण झालं. तुला खातो?
तर गाईज फायनली किती वाजलेत आता?
4:30.
4:30 वाजता सकाळी. किती 9 वाजता मेकअप केलेला आहे, हा सगळा लुक लावलेला आहे. 4:30 वाजत आलेत, काढा तुम्ही. 4:30 5 वाजत आलेत. फायनली हा लुक मी काढतोय आणि खूप इचिंग वगैरे होत होती मला आणि टेक पण संपलेत सगळे. बाप, I love my hairs, thank God. आता कसं वाटतंय?
हा.
मी वरच्यावर होतो ना, मी तसंच काढलं. चल, किती वेळ लागला?
2 मिनिटं.
आता जस्ट थोडा थोडा होणार नाही, विग लावशील आणि थोडा तुझा.
पण हे तर जात आहे ना आपण, का नाही जाणार आहे? तोंडाचं फेस तर नाही क्लीन करत आहे.
एवढा चिकन नाही हो, थोडासा तुझा जो डागाळलेला राहू दे तू.
ओके, ठीक आहे.
म्हणजे हा कलर आहे ना ब्लॅक, तो राहू दे.
सकाळपासून जेवण नाही केलंय, म्हणजे खाल्लंच नाही काही. नाश्ता केला फक्त, तो पण अर्धा समोसा खाल्ला होता. म्हणजे जेवायला दिला नाही असं पण नाही आहे काही, पण टाईम नाही भेटला ॲक्च्युली. खूप सारं काम होतं त्या लुकमध्ये आणि परत तो उद्या सीन क्रिएट होणार नव्हता. सो पूर्ण कंप्लीट केलं आहे. आत्ता जेवायला बसलो आहे. आता वाजलेत किती? ऑलमोस्ट 7 वाजलेत, 6:59. सो चला, अजून सीन बाकी आहेत. अजून आपला नाईटचा शूट आहे थोडासा डान्स वगैरे, तो पण तुम्हाला BTS दाखवतो. जास्त बोलता येत नाही मला, कारण की काम कंटिन्यू चालू आहे. पण तुम्हाला मजा येणार आहे बघून सॉन्ग. सो नक्की सॉन्ग बघा आणि ब्लॉग पण बघायला विसरू नका. मी कॅन्सलच बोलले, मग आम्ही म्हणून काम करणार होतो. तर आत्ता रात्रीचे वाजलेत ऑलमोस्ट 11:30 वाजलेत आणि आत्ता पॅकअप झालाय. बघू शकता जेरी किती थकलाय.
थकला तो. अरे मी सांग, मी हिलवर आहे, तू हे करतोय, त्याचं सांगतोय तो थकला.
तर
त्यांनी पण मेहनत केली, आमचे फोटो बिटो काढले, पण माझं सांग ना, मी हील घालत होती.
ही पण खूप थकली आहे ॲक्च्युली. आणि मी तर बघू शकता डोळे पण लाल लाल वाटतात माझे मला. आणि सकाळी परत 6 वाजता कॉल.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आज शूटचा फर्स्ट डे होता आणि आजचा शूट कंप्लीट झाला.
No! God, please, no! No!
तरी पूर्ण डन झाले. दोघांनी पण चांगला डान्स वगैरे, दोघांचे प्रॅक्टिस घेतली होती सरांनी आधीच, त्याच्यामुळे डान्स परफेक्ट झाला, शूट पण भारी झाला आहे. तर उद्या सकाळी 6 वाजता शूट आहे आणि आता अजून आम्ही जेवलो पण नाही. आता आम्ही जेवण करणार आहे आणि मग आम्ही परत आम्ही जिथं स्टे केला होता काल, तिथं आम्ही झोपायला जाणार आहे. तर मी काय बोललो नाही ब्लॉगमध्ये जास्त आणि भेटू आपण पुढे.